याला भूक लागली भाकर द्या, याला तहान लागली पाणी द्या, याला तर फडून मारा आणि मग देवाची पूजा करा. हा देव नाही आहे, याला जपा. आणि हे गेलं ना सगळं संपलं. कपाटभर नोटा होत्या काहींच्या घरात, कपाट उघडायला माणसं राहिली नाही. हां, आणि तुम्ही मी भाग्यवान आहे, साईबाबाच्या कृपेनं तिन्ही लॉटमधून वाचलोय.
वाह, क्या बात है.
हा आपला जन्म नाही आहे, हा आपला पुनर्जन्म आहे. जर यमानं लाच घेतली असती तर लोकांनी कोरा चेक यमाला दिला असता, आकडा टाक आणि माझा बाप खाली पाठव. पण कीर्तनाच्या अगोदर तीन वाक्य ध्यानात ठेवा. एक, पैसा कामा येत नाही.
वाह.
दोन, सत्ता कामा येत नाही. 10 मिनिटात माणूस माजी होऊ शकतो. कधी कधी 10 मिनिटं सुद्धा लई होतात. चला, एक, पैसा कामा येत नाही. दोन, सत्ता कामा येत नाही. तीन, संपत्ती कामा येत नाही. पण चौथं वाक्य आहे का, चांगलं वागणं कधी वाया जात. गाईला पाजलेलं पाणी, तुळशीला घातलेलं पाणी, आईवडिलांचे केलेले सेवा, पालखीला दिलेली देणगी, साईबाबाचा पायी केलेली पालखी, गरीबाला केलेलं अन्नदान, रस्त्यानं जाणाऱ्या भिकाऱ्याला केलेलं दान आणि दिंडीला घातलेली पंगत कधी वाया जात नाही. आपण कधीतरी गाईला पाणी पाजलंय, कधीतरी तुळशीला पाणी घातलंय, कधीतरी दिंडीला पंगत दिली, कधीतरी आईबापाच्या पायाला वाकलोय, म्हणून आपण वाचलोय. तुमचं काय मत आहे? नाहीतर कार्यक्रम पैसा बिसा कोणी खात नाही, हे नोटा बिटा. आणि म्हणून तीन गोष्टी परत नीट ऐका. एक, अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि मिळालेली सत्ता याचा योग्य वापर करा, नाही तर काम बिघडेल. अंगातली ताकद जपून वापरा, मारामारी करायला वापरू नका. मोटरसायकलवर चालल्यावर कुत्र्याला लात मारायला वापरू नका. क्वार्टर पेल्यावर कोणाच्या टिंगल्या करायला वापरू नका. अंगातली ताकद गोसेवा, राष्ट्रसेवा आणि धर्मसेवेसाठी वापरा. अंगातली ताकद, कारण आपल्या अंगातलं रक्त हे 96 कुळे शिवाजी संभाजीच्या विचाराचं रक्त आहे.
क्या बात है.
आपल्या रक्ताची खूण आहे, मोडेल पण वाकणार नाही. आपल्याला बुटं पॉलिश करायची सवय आहे, बुटं चाटून जगायची सवय नाही. तुम्ही काय बधीर झाले आणि तुम्हाला काय, तुम्ही आता माझ्यापुढे बसले का खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे, मी निघून गेलो का धंदा आहे त्याचा.